हॅलो, नमस्ते. इयत्ता दहावी संकीर्ण प्रश्न संग्रह एक आपण पाहत आहोत. त्यामधील शेवटचं गणित राहिलेलं आहे, फार महत्वाचं आहे आणि हे गणित तीन ते चार मार्कासाठी, शक्यतो चार मार्कासाठी विचारलं जातं बाळांनो. तर हे गणित काय आहे ते पाहूया. मी याची आकृती अगोदरच फळ्यावर काढून ठेवलेली आहे. काय सांगितलेलं आहे? त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए हा नव्वद अंश दिलेला आहे. त्यानंतर बिंदू जी आणि एफ हे बाजू अनुक्रमे बाजू ए बी वर आणि बाजू ए सी वर आहे हे सांगितलेलं आहे. त्यानंतर बिंदू डी व ही बाजू बी सी वर आहे. चौकोन डी ई एफ जी किंवा जी डी ई एफ हा काय तयार होतो? चौरस तयार होतो. याचा अर्थ त्याच्या चारी बाजू समान लांबीच्या आहेत. तिथे लिहिलं डी जी बरोबर डी बरोबर ई एफ बरोबर जी एफ, कारण तो चौरस आहे. तर आपल्याला हे दिलेलं आहे, याच्यावरून सिद्ध काय करायचं आहे तर डी चा वर्ग बरोबर बी डी गुणिले ई सी हे सिद्ध करायचं आहे. आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे सुरुवातीला त्रिकोण जी बी डी समरूप त्रिकोण सी एफ ई हे दाखवा म्हणून. चला तर मग गणित कसं सोडवायचं ते बघूया. काय करायचं बघा. तर हे दोन त्रिकोण समरूप दाखवण्यासाठी या दोन त्रिकोणाची तुलना याच्या बरोबर करूया. म्हणजेच ए जी एफ आणि दुसरा वाचलेला जी बी डी या त्रिकोणामध्ये कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतील बाळांनो. हे पण दोन कोको कसोटीनुसार एकरूप होतील. हा आकडा एक, हा आकडा दोन, तर हा याच्याशी हा याच्याशी म्हणजे हा याच्याशी समरूप होईल. त्याच्या बाजू प्रमाणात मांडूया आणि आपल्याला दिलेलं सिद्ध करता येईल. अगदी सोपं आहे ना. तुम्हाला दोन त्रिकोण दाखवले, कसोटी कोणती वापरायची मग पटकन दिलेलं असते. काय सांगा मला, हे समांतर याला असणार आहे म्हणजे हे संगत कोण तयार होतील, संगत कोण दाखवता येतील. हा नव्वद अंश आहे कारण हा काय आहे, चौरस आहे. त्याचा प्रत्येक कोन नव्वद, हा नव्वद, हा नव्वद, कोको कसोटी इथं पण ही समांतर, ही समांतर. मग चला तर बघूया आपण, चला सोडवूया. आणि काय करायचं? त्रिकोण पहिल्यांदा काय करूया? जी एफ समांतर बी, जी एफ समांतर काय आहे? B E. त्यांची छेदिका त्यांची छेदिका ए बी. हे असं बी का लिहिलं तर बी डॅश इथं लिहायचं, बी डॅश डी डॅश काय आहे इथं? ई. चौरसाच्या बाजू आहेत ना, मग एकमेकांना काय असणार आहे? त्या समांतर असणार आहेत. मग बघा कोन ए जी एफ, कोन ए जी एफ एकरूप कोन जी बी डी संगत कोन. आकडा काय दिला इथं? एक. आता त्रिकोणांचा विचार करूया. कुठल्या त्रिकोणाचा? त्रिकोण ए जी एफ आणि त्रिकोण जी बी डी मध्ये त्रिकोण ए जी एफ व त्रिकोण जी बी डी मध्ये काय लिहिता येईल आपल्याला बाळांनो? वरचच खाली घेता येईल. कोन ए जी एफ एकरूप कोन जी बी डी काय लिहिता येईल? एक वरून. पुन्हा नव्वद अंश दाखवता येईल. जी ए एफ कोन जी ए एफ एकरूप कोन जी डी बी. काय म्हणता येईल? प्रत्येकी नव्वद अंश. म्हणून त्रिकोण ए जी एफ समरूप त्रिकोण जी बी डी. कसोटी कोको कोको कसोटीनुसार. नंतर काय करता येईल? याला आकडा काय द्यायचा? दोन, कारण हे फार महत्वाचं आहे.
त्यानंतर काय करायचं? त्रिकोण ए जी एफ आणि कशाचा विचार करायचा? जी एफ समांतर डी सी. वेगळ्या शाईने लिहूया म्हणजे लक्षात येईल तुम्हाला काय काय केलेलं आहे ते. जी एफ समांतर जी एफ समांतर डी सी, त्यांची छेदिका त्याची छेदिका ए सी. आपल्याला काय लिहिता येईल बघा, त्याची छेदिका ए सी म्हटल्यानंतर D dash E dash C, म्हणून कुठले कोन? ए जी ए एफ जी, कोन ए एफ जी एकरूप कोन एफ सी ई. कसले कोन आहे ते? संगत कोन. आकडा किती दिला? तीन. बघा आता दोन त्रिकोणाचा विचार करायचा. त्रिकोण ए जी एफ व त्रिकोण हा दिलाय ना C F E, C F E मध्ये काय दाखवता येईल बाळांनो? कोन ए एफ जी एकरूप कोन एफ सी ई तीन वरून आणि नव्वद अंश कोन जी ए एफ एकरूप कोन एफ ई सी प्रत्येकी नव्वद अंश, म्हणून त्रिकोण ए जी एफ समरूप त्रिकोण सी एफ ई कोको कसोटीनुसार. याला आकडा किती दिव्या? चार. आता बघा काय करायचं, तीन आणि चारचा इथं बघा ए जी एफ, इथं ए जी एफ, म्हणजे हे दोन समरूप किती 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 वरून दोन व चार वरून लिहिता येईल. चला तर मग काय करूया, दोन व चार वरून लिहायचं दोन व चार वरून काय दाखवता येईल? त्रिकोण जी बी डी समरूप त्रिकोण सी एफ ई. हे सिद्ध झालं. त्यानंतर काय करूया, बाजू मांडूया. इथं बाजू कुठल्या कुठली गरज आहे आपल्याला हे लिहिणं गरजेचं आहे. डी जी बरोबर डी जी बरोबर डी ई बरोबर ई एफ बरोबर जी एफ, कारण चौकोन G D E F G D E F हा काय आहे? चौरस आहे. म्हणून याला आकडा किती देऊया? पाच. आता काय करूया, याच्या बाजू मांडूया. त्रिकोण जी बी डी समरूप त्रिकोण सी एफ ई. आपल्याला सिद्ध करायला काय सांगितलंय बाळांनो, इथं डी लागणार आहे, बी डी लागणार आहे, ई सी लागणार आहे. मग बी डी कुठं आहे बघा, इथं बी डी आहे ना, इथं बी डी आहे, म्हणजेच इथं काय येणार आहे ई एफ. इथं लिहूया बी डी छेद ई एफ. त्यानंतर आपल्याला कशाची गरज आहे? ई सी ची, डी ची, बी डी, बी डी नंतर ई सी, ई सी म्हणजे हा आला ई सी म्हणजे इथं जी डी येते, बरोबर जी डी छेद ई सी.
आता बघा, बीडी गुणिले ई सी हे आपल्याला लागणार आहे. इथं बीडी गुणिले ई सी इथं काय लिहायचंय? मग ई एफ ऐवजी काय लिहू शकतो आपण? डी लिहू शकतो. ई एफ ऐवजी डी लिहू शकतो. मग इथं लिहायचं बीडी. ई एफ ऐवजी काय लिहिलं आपण इथं? ई एफ ऐवजी काय लिहायचं इथं? डीई. डीई कोणाबरोबर इथं जी डी ऐवजी काय लिहायचं? डीई. आणि ई सी आहे असंच. काय करायचं? तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार केल्यानंतर या दोन्हीचा गुणाकार काय येईल? डीई गुणिले डीई बरोबर बीडी गुणिले ई सी. म्हणजेच डी चा वर्ग बरोबर बीडी गुणिले ई सी. हे झालं ना प्रूफ? आपल्याला चार मार्क्स इझिली मिळाले बाळांनो, चार मार्क्स सहज मिळवता येतात. अभ्यास करा. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच लाईव्ह क्लास सुरू होत आहे, जॉईन करा. Thank you बाळांनो.